नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. इकडे बघू शकताय मस्त गरमागरम असे छोले आणि भटुरे आहेत, त्यानंतर आलू पराठा आहे, panipuri वगैरे आहे. तर मी कुठं गेले होते तर पुण्यामध्ये कॅम्पमध्ये मी गेले होते. तर हा जो चौक आहे तो पी एन जी चौक आहे, म्हणजे जो तिथे साईडला पी एन जी शॉप आहे तर तो चौक आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर अजून एक चौक आहे आणि तो चौक क्रॉस केल्यानंतर पी एन जीच्या पुढचा एक चौक सोडून पुढच्या चौकामध्ये आपल्याला जायचं आहे. तर तो श्रीकृष्ण चौक आहे. कॅम्पमध्ये एकदम मोठा असा चौक आहे तो आणि तिथं पूर्ण सगळे फूड स्टॉल लागतात आणि खरंच खूप छान असं टेस्टी असं असतं. तर मी सहज फेरफटका मारण्यासाठी गेले होते आणि म्हटलं मग आज आता इकडूनच आपण थोडंसं काहीतरी खाऊन जावं, तर म्हणून मी या श्रीकृष्ण चौकामध्ये आले होते. तर इथं तुम्हाला panipuri असू द्या किंवा पावभाजी असू द्या, छोलेपुरी असू द्या, chole bhatore असू द्या किंवा कुलचा छोले असू द्या, त्यानंतर सँडविचेस, ज्यूस वेगवेगळ्या प्रकारचे, आईस्क्रीम किंवा चायनीज या सका या प्रकारचं भरपूर असं तुम्हाला इथे स्टॉल पाहायला मिळणार आहेत. आपण आता आलो आहोत श्रीकृष्ण चौकामध्ये आणि आम्ही छोले भटुरेची ऑर्डर केली. मला chole bhatore फार आवडतात तिथले. त्यानंतर आम्ही चायनीज घेतलं होतं. चायनीजमध्ये आम्ही व्हेज मंचुरियन घेतलं होतं. तर इकडे बघू शकताय खूप छान असे हे जे च छोले पुरी आपण किंवा chole bhatore जे म्हणतो, भटोरे खूप छान असे टम्म फुगले होते, बघू शकता तुम्ही. आणि मस्त एकदम छान गरमागरम असा आस्वाद घ्यायला खरंच खूप छान असं वाटलं. पुण्याच्या कोणत्याही भागामध्ये तुम्ही असताल आणि तुम्हाला जर माहिती नसतील हे स्टॉल इथं असतात ते, तर तुम्ही नक्की तुम्ही कॅम्पमध्ये श्रीकृष्ण चौकमध्ये तुम्ही नक्की या वेस्टर्न टॉकीज आहे तर त्या टॉकीजच्या बॅक साईडने आल्यानंतर सुद्धा ही जे हे स्टॉल आहेत तुम्हाला तर त्याचा म्हणजे बॅक साईडने आलं वेस्टर्न टॉकीजच्या तरी सुद्धा तुम्हाला हे लगेच सापडणार आहेत. भरपूर असे स्टॉल आहेत इथं बघू शकता तुम्ही. ॲपल ज्यूस वगैरे पण आहे. त्यानंतर आम्ही आलू पराठा आलू मेथी पराठा घेतला आणि मस्त छान असा गरमागरम एकदम होता. पुदिन्याची चटणी पण खूप सुंदर अशी होती. त्यानंतर ॲपल ज्यूस घेतला आणि सगळ्यांच्याच आवडीची अशी panipuri घेतली. त्यानंतर मसालापुरी तर आलीच. तर आजचा हा street फूडचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन नक्की प्रेस करा नवनवीन व्हिडिओसाठी.